शेतकरी मित्रांनो, आज 210 गाड्यांची सोलापूरमध्ये आवक आहे आणि एक नंबर कांदा बाजारभाव हा 1800 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
1725 बोले, 1725 रुपये, 50 रुपये, 1750 रुपये, 1750 क्वालिटी है, 1750 रुपये.
पण एक नंबर कांदा आहे आणि याच्या अगोदरचा जो कांदा लिलाव झालेला आहे तो 1800 रुपयेपर्यंत गेलेला होता. आता हा 1750 रुपये भाव चालू आहे. बघूया पुढं.
1750 रुपये.
बोलो 10 की बीड़ा बोलो.
वो इसमें
बोलो 10 की बीड़ा बोलो.
10 की बिलिंग नाना क्या दे रहे हो?
1750 रुपये असा बाजारभाव चालू आहे. एक नंबर कांदा आहे, 1750 रुपये बाजारभाव पोहोचलेला आहे. NND यांचा लिलाव चालू आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 210 गाड्यांची आवक झालेली आहे आणि हा व्हिडिओ मी 11 वाजता बनवतो आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ संध्याकाळी बघू शकता. संध्याकाळी 8च्या नंतर 1700, 1750, 1800 रुपये असा एक नंबर बाजारभाव आज बघण्यात आलेला आहे. आता सध्याला जो लिलाव चालू आहे तो 1750 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. बघूया पुढं कुठंपर्यंत जातो. एक प्रकारे हा लाईव्ह व्हिडिओ समजू शकता तुम्ही.
पत्ती नाही आहे, अजून पुढे गेला असता.
फुरसुंगी आहे. तर बघूया कांदा कुठंपर्यंत जातोय. फुरसुंगी कांदा आहे आणि व्यापारी बघा वेगळा कांदा हा म्हणजे खराब असलेला कांदा दाखवत आहेत. तर आज जो गोलटा गोलटी कांदा गेलेला आहे 900 950 रुपयेपर्यंत गोलटी कांदा गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही 1750 रुपयेपर्यंत असा हा कांदा बाजारभाव गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1750 1800 रुपये असा एक नंबर कांदा बाजारभाव लईत लई 1900 रुपयेपर्यंत गेला असेल. पुढं मी अजून लाईव्ह व्हिडिओ बनवलेला नाही आहे. पुढं 1 वाजेपर्यंत कांदा मार्केट आहे. मी 11 वाजेपर्यंत बंद केला होता हा लिलाव. तर हा आता जो माझ्या हातामध्ये सध्याला कांदा आहे तो NND यांच्या लिलावामध्ये 1750 रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सबस्क्राईब करून घ्या. परत उद्या 10 वाजता भेटू. 20% निर्यात शुल्कचा आपल्याला काय तेवढा प्रभाव दिसलेला नाही आहे. सरकारने एक प्रकारे फक्त आश्वासन केलेलं आहे, त्याच्यावर कांद्याच्या बाजारभावामध्ये काय आपल्याला एवढा परिणाम दिसलेला नाही आहे. शिवाय 210 गाड्यांची आवक होती, आवक पण इतकी नाही आहे भरपूर. पण बघूया उद्या काय होतं आहे. सकाळी 10 वाजता परत भेटू लाईव्हला. तोपर्यंत जय जवान जय किसान.